अरे सुद्धा मी.
अ, पर्यटनाच्या अनुषंगाने अ, काल एक वेगळी नियमावली जाहीर झाली होती आणि त्यानंतर परत एकदा वेगळी नियमावली अ, सांगण्यात आली. नेमकं काय कन्फ्युजन झालं होतं किंवा काय सांगाल त्याच्याबद्दल?
नमस्कार. माननीय पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच महाबळेश्वरमध्ये आपण मेमध्ये राज्याचा पर्यटन महोत्सव घेतला. हा महोत्सव घेण्याच्या पाठीमागचा जो उद्देश होता तो सातारा जिल्ह्यातील पुणे डिव्हिजनमधील पर्यटनाला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं आणि या निमित्तानं आपल्या जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी, येणाऱ्या पर्यटकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात आणि त्यांना आनंद मिळावा. आणि याच उद्देशाला पूर्तता करण्यासाठी पावसाळी पर्यटन किंवा ज्याला वर्षा पर्यटन आपण म्हणतो या काळामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी काही पथ्य पाळली तर येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे आनंद घेता येईल या सर्व ठिकाणांचा, यासाठी काही मार्गदर्शक सूचना आपण निर्गमित केलेल्या होत्या. या आदेशामधील सूचनांच्या मध्ये काही गैरसमज किंवा काही वेगळा अर्थ निघाला आणि बातम्यांच्या स्वरूपामध्ये किंवा चर्चांच्या माध्यमातून, अफवांच्या माध्यमातून दोन महिन्याकरता सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी बंदी घालण्यात आली प्रशासनाकडून, अशा पद्धतीचा समज किंवा गैरसमज नागरिकांच्या मध्ये पसरलेला होता. मी सर्व नागरिकांना, सर्व पर्यटकांना स्पष्ट करू इच्छितो की सातारा जिल्ह्यातील कुठल्याही पर्यटन ठिकाणी येण्यासाठी कुणालाही प्रतिबंधित किंवा बंधन टाकलेलं नाही किंवा त्याच्यावर बंदी टाकलेली नाही. उलट जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही सर्व पर्यटकांचं, जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील सर्व पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी पूर्ण क्षमतेने तयार आहोत. जास्तीत जास्त पर्यटकांनी सातारा जिल्ह्यातील ठिकाणी यावं. महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, कास पठार असेल किंवा आमचे ठोसेघरसारखा धबधबा असेल, या सर्व ठिकाणी यावं आणि त्याचा आनंद घ्यावा हीच आमची इच्छा आहे. परंतु आल्यानंतर जे पर्यटक हुल्लडबाजी करतात, नशापाणी करतात आणि इतर पर्यटकांनाही त्यामुळे त्रास होतो, तो दूर करण्यासाठी, त्यांचाही जीव सुरक्षित ठेवण्यासाठी काही आपण प्रति आचारसंहिता किंवा सूचना दिलेल्या आहेत. आता या सूचनांचं जर आपण वाचन केलं किंवा त्याचं अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की धबधब्याच्या खाली जाऊ नये, धबधब्याखाली बसू नये. अनेक घटना आपल्याला अवगत असतील, माहीत असतील की अतिवृष्टीच्या काळामध्ये धबधब्यामध्ये अचानकपणे प्रवाह वाढतो आणि कुटुंबासह आलेल्या व्यक्ती आपल्या तोल सांभाळता न आल्यामुळे प्रवाहासोबत वाहून जातात.
जीवापेक्षा कुठलंही पर्यटन मोठं नाही आहे, त्यामुळं अशा पद्धतीने प्रवाहाच्या खाली, धबधब्याच्या खाली प्रवाहामध्ये उतरून आपला जीव धोक्यात घालू नये अशीच सूचना आम्ही केलेली आहे. या ठिकाणी मद्यपान करू नये खुल्या ह्याच्यावर, किंवा मद्य बाळगू नये, मद्य प्राशन करून धांगडधिंगा करू नये, इतरांना त्रास देऊ नये अशा प्रकारची सूचना केलेली आहे. अश्लील हावभाव करू नये, महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीने वागू नये किंवा कुठल्याही प्रकारचं प्रदूषण टाळावं, ज्याच्यामध्ये जलप्रदूषण असेल, प्लॅस्टिक, थर्माकोल किंवा खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर सर्व साहित्य इतस्तता फेकून देणं, याच्यासाठी आम्ही प्रतिबंध केलेला आहे. हे टाळावं अशी सूचना केलेली आहे. याचं कारण ही सर्व पर्यटन स्थळं आपल्याला स्वच्छ पण राहायला पाहिजेत, जेणेकरून जास्तीत जास्त पर्यटक आल्यानंतर त्यांना स्वच्छतेच्या सोबत त्या पर्यटनाचा, निसर्ग पर्यटनाचा आनंद घेता येईल. मध्ये एक बातमी आलेली होती की एक पर्यटक वेण्णा लेकच्या बाजूच्या पार्किंगमध्ये अतिशय बेदरकारपणे त्याचं वाहन चालवत होता आणि त्याच्यामुळे इतरांना त्रास होत होता. या आदेशाचा उद्देशही तोच आहे की अशा पद्धतीने गैरपद्धतीने वाहन चालवून स्वतःच्या सोबत इतरांचाही जीव धोक्यात जो कोणी वाहन चालक आणेल त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी एक प्रतिबंध घालावा किंवा कारवाई करता यावी. रस्त्यामध्ये मध्येच वाहन थांबवल्यामुळे धुक्याच्या वेळेस मागून येणाऱ्या, पुढून येणाऱ्या वाहन चालकांना लक्षात येत नाही आणि त्यावेळेस धोका निर्माण होऊन ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. काही वाहन चालक दरी म्हणजे तुमच्या घाट क्षेत्रामध्ये ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्याला माहिती आहे की अतिवृष्टीच्या काळामध्ये बाजूच्या साईड पट्ट्या काही वेळेस खचल्या तर वाहन दरीमध्ये जाण्याचा धोका असतो. हे टाळण्यासाठी आपण काही सूचना दिलेल्या आहेत. ही आचारसंहिता आहे, कृपया आपण सर्वांनी गैरसमज करून घेऊ नये. आमची विनंती आहे की जास्तीत जास्त पर्यटकांनी सातारा जिल्ह्यातील वर्षा पर्यटनासाठी यावं. आम्ही आपल्या स्वागतासाठी तयार आहोत.